बाप्पाचं आगमन काही दिवसांवर आलं असून सध्या मूर्तिकारांकडून बाप्पाच्या मूर्त्यांवर शेवटचा हात फिरवला जातोय. सध्या मूर्त्यांवर रंगरंगोटी आणि हस्तकलेचं काम सुरू आहे. डहाणूच्या राणा कुटुंबियांच्या असलेल्या अष्टविनायक आर्टमध्ये देखील अशीच लगबग पाहायला मिळते. राणा कुटुंबियांच्या या अष्टविनायक आर्ट कार्यशाळेतील विशेषता म्हणजे या कार्यशाळेत शंभर टक्के शाडू मातीच्या मूर्त्या तयार केल्या जात असून यातील सत्तर पेक्षा अधिक टक्के मूर्त्या थेट गुजरातमध्ये विक्रीसाठी जातात. डहाणू गावातील राणा कुटुंबियांची मूर्ती घडवण्याची ही तिसरी पिढी असून वर्षभर या कार्यशाळेत मूर्त्या तयार करण्याची लगबग सुरू असते. वर्षभरात राणा कुटुंबीय अडीच ते तीन हजार मूर्त्या तयार करत असून यामध्ये अगदी एक फुटापासून ते सहा ते सात फुटापर्यंतच्या मूर्त्या तयार केल्या जातात. विशेष म्हणजे या संपूर्ण मूर्त्या पर्यावरण पूरक असून यावर्षी राणा कुटुंबियांनी ग्रंथ वाचणारे बालगणेश, अयोध्येतील राम मंदिर झाल्यानंतर रामाच्या अवतारातील बाप्पाच्या मूर्त्या तसेच श्री स्वामी समर्थांच्या रूपातील मूर्त्या तयार केल्या असून याला मोठी मागणी पाहायला मिळते. सध्या या अष्टविनायक आर्टमध्ये मूर्त्यांवर शेवटचा हात फिरवण्याचं काम सुरू आहे.
गुजरातला मातीच्या मूर्त्या जास्त करणं खूप त्यांना कस्टमरना आवडीनं जास्त. पी ओ पीच्या कमी, म्हणजे पी ओ पीचे कसे म्हणजे डेकोरेशनला फक्त पी ओ पीच्या, मेन पूजेच्या मूर्त्या या मातीच्याच मूर्त्या गृहीत करून ते लोक जास्त करणं प्रिपेअर करतात. मातीच्या मूर्त्याचं विसर्जन कसं ते लोक बाहेर तलाव म्हणजे नदी इकडे वगैरे खूप कमी असते, म्हणजे ते घरच्या घरची म्हणजे सोसायटी वगैरे ते कुंडी वगैरे करतात किंवा डबके वगैरे करतात, मग त्याचं ते मूर्त्यांचं विसर्जन घरच्या घरीच करतात मा-, मातीच्या मूर्त्यांचं. अं, माझ्या कार्यशाळेतनं जवळपास साठ सत्तर टक्के मूर्त्या गुजरातला सेलिंगला जातात, मूर्त्या तिकडे विकल्या जातात. आणि साधारणतः भाव म्हणजे एक, अ, लहान एक फुटाच्या मूर्तीचा आठशेपासनं चालू होते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या जशा कस्टमरने डिमांड करतात त्या पद्धतीने आम्ही मूर्त्या साकारतो.